सर, आपण मराठी साहित्य मंडळ आयोजित कार्यक्रम असणार आहे आपला, काय सांगाल त्या कार्यक्रमाबद्दल? सर्वप्रथम आपलं नाव.
मराठी साहित्य मंडळाचा मी अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर जयप्रकाश घुमटकर उर्फ कवी गोल घुमट तुमच्यासमोर बोलत आहे. मराठी साहित्य मंडळ या प्रख्यात संस्थेतर्फे आत्तापर्यंत 13 साहित्य संमेलनं झालेली आहेत. त्यातलं 13वं साहित्य संमेलन मागच्या वर्षी आम्ही सातारा जिल्ह्यामधील फलटण शहरामध्ये घेतलं होतं आणि आता हे 14वं साहित्य संमेलन आमचं ठाणे जिल्ह्यामधील भिवंडी तालुक्यातील कोन गावामध्ये संपन्न होत आहे.
अच्छा.
तर यामध्ये दर्जेदार नवोदित कवींना, नवोदित लेखकांना आम्ही तिथे विचारमंच उपलब्ध करून देतो.
आणि कार्यक्रमाची जी प्रमुख पाहुणे कोण असतील?
उद्घाटक म्हणून तेथील स्थानिक खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे त्यांना आम्ही बाळ्यामामा म्हात्रे हे करणार आहेत.
अच्छा, बाळूमामा.
आणि संमेलनाचं अध्यक्षपद दौशाड कादंबरीचे, ज्यांची दौशाड कादंबरीने साहित्य विश्वामध्ये खळबळ उडवून दिली, ते लेखक डॉक्टर नंदकुमार राऊत हे संमेलनाचे अध्यक्षपद भूषविणार आहेत.
सर, साधारणपणे जर पाहायला गेलं की मराठी साहित्याकडे तरुण मंडळी खूप कमी आहे आणि त्याच्यानंतर तरुण मंडळींसाठी काय आपल्याला विशेष काही करणार आहात का पुढे?
आम्ही तरुण मंडळींसाठी म्हणजे आम्ही शाळेमधील विद्यार्थ्यांना म्हणजे वाचनाची आवड लागावी म्हणून आम्ही शाळेमध्ये सुद्धा कार्यक्रम आम्ही करत असतो. दर महिन्याला आमचा एक कार्यक्रम होतो असतो शाळांमध्ये, वेगवेगळ्या शाळांमध्ये, आणि त्या विद्यार्थ्यांना वाचनाची आणि आवड लागावी. इवन आमच्या ग्रंथदिंडीमध्ये सगळे विद्यार्थीच सहभागी होत असतात.
सर, डिजिटल प्लॅटफॉर्म काही येणार आहेत का? काही आपल्या कादंबऱ्या जसं की जसे कुंकू FM वगैरे असतात, तशा अनेक जे लोक बऱ्याच वेळा वाचू नाही शकत तर ऐकू शकतात, तर अशा प्रकारचं काही आपलं साहित्य उपलब्ध करून देणार आहात का आपण सगळ्या ज्या नागरिकांना जे इच्छुक आहेत वाचण्यासाठी?
हां, ती क्रिया आमची चालू आहे, त्या दिशेने आमची वाटचाल सुरू आहे. कॉम्प्युटराईज करून ते सर्व लोकांना त्याच्यावरती पाहता येईल आणि ऐकता येईल, घरबसल्या त्यांना ते ज्ञान मिळू शकेल, अशा उद्देशाने आमची ती पण प्रोसेस आमची चालू आहे.
काय सांगाल सगळ्या प्रेक्षकांना आणि काय तुमचं आव्हान आहे?
आव्हान माझं हेच आहे की नवोदित लेखक येतात, नवोदित कवी येतात, ते वाचन करीत नाहीत. वाचन दांडगं असलं तर ते लिखाणामध्ये त्याची ताकद येते, ते शब्दांचे प्रभाव पडू शकतात. पण न वाचताच काही ना काहीतरी आपले ट ला ट जुळवायचा, ल ला ल जुळवायचा आणि एखादी कविता सादर करायची, तर त्या गोष्टी मला मनाला पटत नाहीत. हे सगळं आम्ही त्यांना आमच्या साहित्य संमेलनामधनं आम्ही त्यांना सांगत असतो की तुम्ही वाचन दांडगं ठेवा, वाचा. जेव्हा तुम्ही पूर्ण वाचन कराल त्यावेळेला तुम्हाला शब्दांचा प्रभाव कळेल, कुठलं कसं शब्दफेक केली पाहिजे, कसे आपण अलंकारिक भाषा वापरलीच म्हणजे तो साहित्यिक होतो, लेखक होतो असं नाही. एक साधी सरळ सोपी भाषा जर वापरली तर तो ते शिखर तो गाठू शकतो, असं माझं प्रांजळ मत आहे.